तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळी सकाळी आंघोळ विंघोळ करून मस्तपैकी नाश्ता वगैरे करून फ्रेश वगैरे झालं आहे. तर मित्रांनो, आज आपल्या जावचा असा वरळीत. तर वरळीत जावचा कारण एकच असा की आपल्या आकाश भावाची फेदर गाडी असा, त्याचं काम असा, तर ती नेवची असा गॅरेजमध्ये. तर त्याचो स्पेशल गॅरेजवालो असा, त्याच्याकडे आपल्या नेवची आहे गाडी, तो राहता वरळीत. तर मित्रांनो, ही बघा आपली फेदर, ही आपल्या आता टो करून नेवची. टो म्हणजे आपल्या गाडीत ती पाय लावतो. तर मी फेदर घेतली आणि माझ्या मागे आकाशने ॲक्टिवा घेऊन पाय लावत आम्ही गाडी आगरीपाड्यावरनं वरळी घेऊन गेलो. तर मित्रांनो, जाताना तुमका माहिती असं मुंबई सिग्नल वगैरे. तर फायनली आम्ही गॅरेजवाल्याकडे गेलो. तर मित्रांनो, गॅरेजवाले एवढं भारी होतो की गेल्या गेल्या गाडी त्यांनी खोलू घेतली आणि जवळजवळ 10 मिनिटातच गाडी खोलल्यानंतर ही बघा हेडलाईट असा आणि ही हेडलाईट झाली असा ब्लर. तर हेका आपल्या पॉलिश करूचा आणि पॉलिश करूसाठी आपल्या नेवचा असं ही दुसरीकडे. तर मित्रांनो, चालला होतो आम्ही आता दुसरीकडे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या जायचं असा लालबागला. फायनल आम्ही लालबागमध्ये येऊन पोचलो. तर मित्रांनो, जाताना एका गणपती बाप्पाचं दर्शन झाला. तर मित्रांनो, ही बघा इकडे सगळे गावचे आपले जाणारे ट्रॅव्हल्स वगैरे लागतात, ही विशाल ट्रॅव्हल्स. आणि आपल्या आता शोधूची असा मित्रांनो साई ट्रॅव्हल्स, कारण काय साई ट्रॅव्हलवरती आपल्याला जाऊचं असं पार्सल, कारण काय साई ट्रॅव्हल जाणार असं देवगडला. तर मित्रांनो, आपल्या साई ट्रॅव्हल भेटली आणि आता ह्या पार्सल द्यायचं असं. तर पार्सल देऊन झाल्यानंतर आपल्या आता जायचं असं मित्रांनो, जिकडे ह्या गाड्यांचं कामं होतं, जिकडे या गाड्यांचे स्पेअर पार्ट भेटतात, तिकडे आपल्याला जायचं. तर मित्रांनो, आम्ही येऊन पोहोचलो दोन टाकी चोर बाजारच्या इकडे, कारण की आपल्या इकडेच काम होणार होतं, कारण का इकडे सगळ्या प्रकारचे स्पेअर पार्ट, सगळ्या गाड्यांचे स्पेअर पार्ट भेटतात. तर आपला काम होता फक्त हेडलाईटचा पॉलिश करूचा. तर मित्रांनो, पॉलिश आल्याच्या तिकडे गेलो, तेका पॉलिशचा मी काम विचारलं तर त्यांनी सांगितलं एवढे एवढे पैसे होतील, पण अर्धो तास थांबायचं लागतला. तर मित्रांनो, आम्ही म्हटलं अर्धो तास करायचा का? मग आकाशात सांगलं थोडं वेळ मी फिरतोय, तर तो पण मला लागलो की दोघं जण आपण फिरूया. मग मी आणि आकाश दोघं जण फिरूक गेलो. मी तर मित्रांनो पहिल्यांदा इलं या चोर मार्केटमध्ये, कारण काय मित्रांनो इकडे एवढे स्पेअर पार्ट होते, एवढ्या गाड्यांचे सामान हत्यारा सगळा होता मित्रांनो. काय घेऊन काय नको मित्रांनो. हे बघा इकडे हॉर्न बिन, बाईकचे सीट कवर, त्याच्यानंतर टूल किट, त्याच्यानंतर मशिनरी सेकंड हँडमध्ये. तर मित्रांनो जिमचा सामान, नंतर क्रिकेटचा सामान, मित्रांनो काय नाही भेटत असं नाही मित्रांनो इकडे. त्यानंतर आम्ही इलो त्या पॉलिशवाल्या जवळ आणि आपली गाडीची तुम्ही हेडलाईट बघू शकता मित्रांनो, पहिली कशी होती आणि मित्रांनो आता कशी आहे ते तुम्ही बघू शकता. टकटकीत करून दिला आणि फक्त आणि फक्त 150 रुपयात मित्रांनो ती हेडलाईट घेतला. आणि मित्रांनो मग आम्ही निघालो आता. आणि मित्रांनो घराकडे गेल्यानंतर दुपारी मस्तपैकी जेवला बिवला आणि जेवल्यानंतर मी मात्र गेले होते मुंबई सेंट्रलच्या डेपोच्या तिकडे. तर कारण आपल्या गावाक जायचं असं आणि गावाक जायसाठी मित्रांनो ट्रेन तर सगळे पॅक असतात, त्याच्यानंतर ट्रॅव्हल्स पण पॅक असतात, आपल्या जावसाठी काहीच भेटत नाही. मी म्हटलं शेवटचा पर्याय एकच आहे की आपल्या फक्त एसटीन जावचं लागत. पण एसटी डेपोत गेल्यानंतर त्यांच्याने सांगितलं की मित्रा 10-15 दिवस तरी तू काय बोलू नको, कारण काय सगळे गाडी फुल असतात. तर नंतर मग मित्रांनो इलय घराकडे. घराकडे इल्यानंतर म्हटलं टेरेसवरती जा. टेरेसवरती गेल्यानंतर असं वाटलं की बाई जरा चार पाच फोटो काढाय, कारण काय टेरेसवरचा संध्याकाळचा वातावरण जा काय असा असता, म्हणजे फोटो एक नंबर येतात आणि चांगले येतात. नंतर मित्रांनो गेलो आपण खाली. खाली गेल्यानंतर वाजले रात्री, जेवलं बिवलं मित्रांनो. गुड नाईट मित्रांनो सगळ्यांका. तुम्ही जेवला नसतात तर जेवा आणि मस्तपैकी झोपा. तर मित्रांनो लवकरच भेटा येणार नवीन व्हिडिओ, तोपर्यंत सगळ्यांका टाटा आणि बाय.